नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sprdhavishaw marathi या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण नांदेड येथील झालेला पोलीस पाटील भरतीचा पेपर पाहणार आहोत. तर चला पेपरला सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न आहे, पदावली सोडवा. ते पहा, एका कंसात आहे पाच पाच, पाच प्लस पाच दहा, दुसऱ्या कंसात आहे आठ मायनस तीन, ते पाच मायनस दहा, तर पाच दहा पन्नास आणि मायनस दहा, तर याचं उत्तर आहे चाळीस. नेक्स्ट आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या इतर न्यायाधीशाची नेमणूक कोण करतात? तर इतर न्यायाधीशाची नेमणूक हे राष्ट्रपती करतात, तर कोणाच्या सरन्यायाधीशाच्या सल्ल्याने करतात. नेक्स्ट आहे, उत्तर मध्य भारतात उन्हाळ्यात वाहणाऱ्या उष्ण वाऱ्यांना काय म्हणतात? तर त्या वाऱ्यांना लू वारे असे म्हणतात. नेक्स्ट, हवा प्रसरण पावली की काय होते? तर हवा प्रसरण पावली की विरळ होते. नेक्स्ट प्रश्न आहे, प्रत्येक कार्डवर एक याप्रमाणे P R O B A B I L I T Y शब्दातील सर्व अक्षरे लिहिली आणि ती कार्ड पालथी ठेवली, त्यातून एक कार्ड उचलल्यास ते अक्षर बी असण्याची संभाव्यता काढा. आता संभाव्यता काढायची म्हणल्यावर एकूण अक्षरे पाहायची किती आहेत? तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, तर अकरा आहेत. आणि बी पाहायचं आता एक दोन वेळेस आहे, तर याचं उत्तर हे हे बी उत्तर बरोबर आहे. नेक्स्ट प्रश्न, दोन हजार बावीसमध्ये उद्भवलेल्या गोवंशीय पशुचा आजार कुठला? तर लंपी हा आजार उद्भवला होता. खारफुटी या वनस्पतीमुळे बनलेले बनलेल्या जंगलाला काय म्हणतात? तर त्या जंगलाला कांदळवन असे म्हणतात. नेक्स्ट प्रश्न, मतदार दिवस हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर भारतात मतदार दिवस हा पंचवीस जानेवारी या दिवशी साजरा केला जातो, कारण या दिवशी निवडणूक आयोगाची स्थापना झाली होती. नेक्स्ट, एका धावण्याच्या शर्यतीत ए हा बीच्या पुढे होता. तर बघा, ए हा बीच्या पुढे होता आणि सी हा डीच्या पुढे होता, सी हा डीच्या पुढे होता, पण बी आणि सी अगदी बरोबर रेषेत पळत होते. तर बघा, बी आणि सी बरोबर रेषेत पळत होते, तर स्पर्धक विजयी कोण असेल? तर ए हा विजयी असेल. नेक्स्ट, खालीलपैकी कुठल्या कारणाने सरपंच अपात्र होऊ शकत नाही? तर शासकीय जागेवर अतिक्रमण करणे याच्यामुळे होऊ शकतो, तर होऊ शकत नाही. आयकर न भरणे यामुळे होऊ शकत नाही. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कुठले जलाशय असलेले ठिकाण नांदेड जिल्ह्यात नाही? तर इसापूर हे धरण यवतमाळ जिल्ह्यात आहे.
स्टीपलचेस खेळात राष्ट्रकुल पदक विजेता मराठी खेळाडू कोण? तर अविनाश सावळे हा बीड जिल्ह्याचा खेळाडू स्टीपलचेस खेळात राष्ट्रकुल पदक विजेता आहे. नेक्स्ट, सूर्यमालेतील चौथा ग्रह कोणता? तर सूर्यमालेतील चौथा ग्रह मंगळ हा चौथा ग्रह आहे. आशेचे नेक्स्ट आशेचे भूशीर्ष अर्थात केप ऑफ गुड होप कुठल्या देशात आहे? तर हे दक्षिण आफ्रिका या देशात आहे. नेक्स्ट, तीर्थकार तीर्थकर ही संज्ञा कुठल्या धर्माशी निगडीत आहे? तर तीर्थकर ही संज्ञा जैन धर्माशी निगडीत आहे. नेक्स्ट, महात्मा फुले यांनी कुठल्या काव्य प्रकारची रचना केली? तर महात्मा फुले यांनी अखंड या काव्य प्रकाराची रचना केली आहे. तर नेक्स्ट प्रश्न आहे, खालीलपैकी योग्य स्पेलिंग ओळखा. तर यापैकी आपल्याला बजेटचे स्पेलिंग ओळखायचे आहे. तर B U D G E T ही बरोबर स्पेलिंग आहे. नेक्स्ट प्रश्न, प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी येणारी संख्या ओळखा. तर बघा, दोन, चार, आठ, सोळा, चौसष्ट म्हणजे दुप्पट वा वाढलेली आहे. बे दोन चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, सोळा दोन्ही बत्तीस. तर बत्तीस याचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट, अमिताभ बच्चन यांनी सूत्रसंचालन केलेला कार्यक्रम कुठला? तर अमिताभ बच्चन हे कोण बनेगा करोडपती यात सूत्रसंचालन करतात. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव कोण आहेत? तर यांची नियुक्ती आता झालेली आहे. तर नितीन किरी करीर असे त्यांचे नाव आहे. नेक्स्ट, ऐतिहासिक दोन हजार वीस एकवीस भारत ऑस्ट्रेलिया क्रिकेट कसोटी मालिकेत भारताला विजय मिळवून देणारा मराठमोळा कर्णधार कोण? तर अजिंक्य रहाणे हा तो कर्णधार आहे. नेक्स्ट, गुरुत्वाकर्षण सिद्धांत व समीकरण कुठल्या शास्त्रज्ञांनी मांडले? तर न्यूटन या शास्त्रज्ञाने गुरुत्वाकर्षण सिद्धांत व समीकरण मांडले आहे. नेक्स्ट, संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते? तर राज्यसभा हे संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे, तर लोकसभा हे कनिष्ठ सभागृह आहे. लक्षद्वीपची राजधानी कोणती? तर लक्षद्वीपची कवरत्ती ही राजधानी आहे. चलनी नेक्स्ट चलनी नोटावर कोणाची सही असते? तर चलनी नोटावर रिझर्व्ह बँकच्या गव्हर्नरची सही असते. नेक्स्ट, ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो? तर ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा सचिव असतो. नांदेड जिल्ह्यातील कुठल्या ठिकाणी खंडेरायाची प्रसिद्ध यात्रा भरते? तर माळेगाव या ठिकाणी खंडेरायाची प्रसिद्ध यात्रा भरते. सिंहगड किल्ल्याचे मूळचे नाव काय आहे? तर कोंढाणा हे सिंहगड किल्ल्याचे मूळचे नाव आहे. नेक्स्ट, दागिन्याची सजव दागिन्यांनी सजवलेला या अर्थाचा शब्द कोणता? तर अलंकृत हा या अर्थाचा शब्द आहे. नेक्स्ट, मराठवाड्यातील कृषी विद्यापीठ कुठे आहे? तर मराठवाड्यातील कृषी विद्या विद्यापीठ परभणी येथे आहे.
नेक्स्ट, खालीलपैकी कुठली बाब पोलीस पाटलाच्या कर्तव्यात समाविष्ट नाही? गावातील कायदा सुव्यवस्था राखणे, कार्यक्षेत्रातील गुन्ह्यांची माहिती पोलिसांना देणे, नैसर्गिक आपत्ती रोगराईबाबत सहनियंत्रण करणे हे तिन्ही पोलीस पाटलाचे कर्तव्य आहेत. तर मतदान केंद्र म्हणून काम प्रमुख म्हणून काम करणे हे नाही आहे, त्यामुळे योग्य उत्तर हे आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कुठली नदी नांदेड जिल्ह्यात वाहत नाही? नेक्स्ट, नीरज चोप्रा हे नाव कुठल्या खेळाशी निगडीत आहे? तर भालाफेक या खेळाशी हे निगडीत आहेत. भारत स्वतंत्र झाला तेव्हा गव्हर्नर जनरल कोण होते? तर माउंटबेटन हे तेव्हा गव्हर्नर जनरल होते. नेक्स्ट, पोलीस पाटील पदाचे पदाचे नियुक्ती प्राधिकारी कोण असतात? तर उपविभागीय अधिकारी हे नियुक्ती करतात. नेक्स्ट, विवा शिरवाडकर यांचे टोपण नाव काय? विवा शिरवाडकर यांचे टोपण नाव कुसुमाग्रज आहे. नेक्स्ट, आत्म पॅम्पलेट या मराठी चित्रपटाचे दिग्दर्शक कोण? तर आशिष बेटे हे या मराठी चित्रपटाचे निर्देशक आहेत. नेक्स्ट, निवडणुकीत मतदान नोंदणीसाठी किमान वय किती? तर अठरा वर्ष कंप्लीट पाहिजे. नेक्स्ट, एक्सपेरिमेंट या शब्दाचा अर्थ काय आहे? तर एक्सपेरिमेंट म्हणजे प्रयोग करणे होय. नेक्स्ट, वस्तू आणि सेवा कर याला इंग्रजीत संक्षिप्त स्वरूपात काय म्हणतात? तर याला जी एस टी असे म्हणतात. नेक्स्ट, खालीलपैकी सर्वात वरिष्ठ अधिकारी कोण? तर पोलीस महासंचालक हा वरिष्ठ अधिकारी असतो. नेक्स्ट, I T company या शब्दात आयचा विस्तार काय होतो? तर आय म्हणजे इन्फॉर्मेशन. नेक्स्ट, खालीलपैकी कोण जगप्रसिद्ध तबला वादक आहे? तर झाकीर हुसेन हे जगप्रसिद्ध तबला वादक आहेत. नेक्स्ट, पोलीस पाटील पात्रता, नेमणूक, शिस्तभंग या बाबी कुठल्या कायद्यात समाविष्ट आहेत? तर या सर्व बाबी महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम यात समाविष्ट आहेत. पोलीस नेक्स्ट पोलीस पाटलाच्या अनुपस्थितीत त्याचे कामकाज कोण बघते? तर पोलीस पाटील अनु अनुपस्थित असेल तर शेजारील गावातील पोलीस पाटील त्याचे कामकाज पाहतो. शीख धर्मातील दुसरे गुरु कोण होते? तर गुरु अंगददेव हे शीख धर्मातील दुसरे गुरु होते. स्थूल देशांतर्गत उत्पादनचा अर्थ काय होतो? तर एका देशाच्या सीमेत उत्पादित झालेल्या वस्तू व सेवा याचा योग्य अर्थ होतो. नेक्स्ट, सध्या कुठला वित्त आयोग स्थापित आहे? तर सध्या पंधरावा वित्त आयोग स्थापित आहे. नेक्स्ट, खालीलपैकी वेगळा पर्याय ओळखा. उपमा, चेतना गुणोक्ती व रूपक हे अलंकाराचे प्रकार आहेत. तर भुजंग प्रयात हा अलंकाराचा प्रकार नाही. Next, he had studied properly या वाक्यात प्रॉपरली हे काय आहे? तर हे ॲडवर्ब आहे.
नेक्स्ट, मराठी भाषा कुठल्या लिपीत लिहिली जाते? तर मराठी भाषा देवनागरी लिपीत लिहिली जाते. नेक्स्ट, जायकवाडी धरणाजवळ कुठले शहर आहे? तर जायकवाडी धरणाजवळ पैठण हे शहर आहे. नेक्स्ट, पुरवठ्यापेक्षा मागणी वाढल्यास त्याचा परिणाम काय होतो? तर पुरवठ्यापेक्षा मागणी वाढल्यास महागाई वाढते. नेक्स्ट, खालीलपैकी कुठला देश द्वितीय महायुद्धात अक्ष राष्ट्रात समाविष्ट नव्हता? तर अमेरिका हा देश अक्ष राष्ट्रात नव्हता. नेक्स्ट, खालीलपैकी वेगळा पर्याय ओळखा. तर बैसाखी हा यात वेगळा पर्याय आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कुठला महाराष्ट्रातील खेळ आहे? तर आट्यापाट्या हा महाराष्ट्रातील खेळ आहे. नेक्स्ट, कुठल्या शहराची ओळख भारतातील सर्वात स्वच्छ शहर अशी आहे? तर इंदोर हे मध्य प्रदेश यातील राज्यातील शहर आहे. नांदेड नेक्स्ट, नांदेड जिल्ह्यात कुठल्या आदिम जमातीचे वास्तव्य आहे? तर नांदेड जिल्ह्यात कोलाम या आदिवासी जमातीचे अस्तित्व आहे. नेक्स्ट, जनुकांचा व अनुवांशिकतेचा अभ्यास कुठल्या शाखेत केला जातो? तर जेनेटिक्स या शाखेत यांचा अभ्यास केला जातो. दोन हजार बावीस ऑलिम्पिकमध्ये भारता भारताने पुरुष हॉकीमध्ये कुठले पदक जिंकले? तर यात कांस्य पदक जिंकले होते. नेक्स्ट, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? तर यापैकी नर्मदा ही पश्चिम वाहिनी आहे, बाकी तिन्ही नद्या या या पूर्व वाहिनी आहेत. नेक्स्ट, अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार पटकावणारे भारतीय कोण? तर अमर्त्य सेन यांना नोबेल पुरस्कार अर्थशास्त्रात मिळालेला आहे. नेक्स्ट, मार्गशीर्ष अमावस्येला मराठवाड्यात कोणता दिवस साजरा केला जातो? तर वेळ अवस हा सण साजरा केला जातो. नेक्स्ट, युरिया हा कशाचा स्रोत आहे? तर युरिया हा नत्र यांचा स्रोत आहे. नेक्स्ट, मराठवाडा मुक्ती संग्रामातील बँक लूट ही घटना कुठे झाली? तर उमरी या ठिकाणी ही घटना झाली होती. नेक्स्ट, महाराष्ट्रातील गीत गर्जा महाराष्ट्र माझा हा कोणी रचले आहे? तर हे गीत राजा बडे यांनी रचले आहे. नेक्स्ट बघा, वेगळ्या अर्थाचा शब्द ओळखा. एक्सलंट, सुपर, ब्रिलियंट. तर हे तिन्ही शब्दाचा एकच अर्थ आहे. तर चार नंबर हे याचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट, शांतीस्तूप राजगीर कुठल्या राज्यात आहे? तर त्याला आपण राजगीर असेही म्हणतो, हे बिहार राज्यात आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कुठला घटक प्राणीपेशीमध्ये नसतो? तर प्राणीपेशीमध्ये पेशीभित्तिका हा घटक नसतो. नेक्स्ट नेक्स्ट पायथागोरसचे प्रमेय कुठल्या आकृतीबाब बाबत आहेत? तर काटकोन त्रिकोण याबाबत पायथागोरसचे प्रमेय आहे. नेक्स्ट, पुढील किंमत काढा. पाचशे चाळीसचे पंधरा टक्के किती होतात?
ते बघ, पाचशे चाळीसचे पंधरा टक्के, आता याला भाग द्यायचा, पाच त्रिक पंधरा, पाच दोन्ही दहा, तर हे शून्य शून्य कटले, बे दोन्ही चार, बे साती चौदा, सत्तावीस गुणिले तीन बरोबर एक्क्याऐंशी. तर योग्य उत्तर चार नंबर आहे. नेक्स्ट, वेगळा शब्द ओळखा. तर यात कावीळ हा वेगळा शब्द आहे. नेक्स्ट, रणथंबोर राष्ट्रीय उद्यान पुढीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर हे उद्यान राजस्थान या राज्यात आहे. नेक्स्ट, डॅडॅशने जगाला स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्याची देणगी दिली. तर फ्रेंच राज्यक्रांती यांनी ही देणगी दिली आहे. नेक्स्ट, संस्थानाच्या विलिनीकरणाचे प्रश्न डॅडॅश यांनी अतिशय मुजतीपणे मार्ग काढून सोडवले. तर सरदार वल्लभभाई पटेल यांनी हा प्रश्न सोडवला होता. नेक्स्ट, महाराष्ट्र पोलीस अकादमी कुठे आहे? तर महाराष्ट्र पोलीस अकादमी नाशिक येथे आहे. नेक्स्ट, राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून पुढीलपैकी कोणता दिवस साजरा केला जातो? तर अठ्ठावीस फेब्रुवारी या दिवशी राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा केला जातो. नेक्स्ट, नांदेड जिल्ह्यात किती महसूल उपविभाग आहेत? तर नांदेड जिल्ह्यात एकूण आठ उपविभाग आहेत. नेक्स्ट प्रश्न, उत्तर उत्तर ओळखायचं आहे. तर तीन ए प्लस पाच बी बरोबर नऊ, तर पाच ए प्लस बरोबर तीन बी बरोबर सात. तर ते ए बी काढायचं आहे, तर ए बी या ठिकाणी दोन ही संख्या येते. नेक्स्ट, पुढील संख्याचा लसावी किती? तर अठरा, तीस, साठ या यांचा लसावी हा एकशे ऐंशी येतो.